नमस्कार. आजी मीराला म्हणत असते, मीरा खूप मोठ्या संकटातून बाहेर आलीस, नाहीतर आज काय झालं असतं देवच जाणे. तेवढ्यात निरूपा बोलते, एवढं काय तुम्ही हे करताय, आणि तसंही सांगायचं तर काय एवढं झालं असतं. तेव्हा मात्र सुधाकर राव म्हणतात, अगं निरूपा तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? अगं स्वतःच्या सुनेबद्दल बोलतेस, लाज कशी वाटत नाही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप अरे तू कोणाशी बोलतोयस? या बाईशी? या बाईशी बोलण्यात काही अर्थ नाही, तुला चांगलंच माहिती आहे. बाप अरे ही बाई कोणकोणत्या लायकीला जाऊ शकते ना आपल्याला माहिती आहे ना, तरी सुद्धा हिच्याबद्दल कशाला उगाच काही बोलायचं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बोला मलाच बोला, खूप मोठा हिला आनंद होत असेल ना मला बोलताना. तेव्हा मीरा बोलते, सासूबाई पुरे, सासूबाई काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही माझा अपमान करता, मला बोलता, मी ऐकून घेते, पण आता मात्र नाही हा सासूबाई, बस करा तुमचं ही वागणूक. खरं सांगायचं तर सासूबाई यामध्ये तुमचा सुद्धा हात होताच ना. तेव्हा लगेच आजी बोलते, म्हणजे म्हणजे मीरा तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सासूबाईंनीच जाऊन सांगितलं होतं की माझं दुकान बंद करायचं म्हणून, म्हणून तर विक्रांत सरांनी हे सर्व केलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे आता विषय समाप्त, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि ये मीरा उगाच माझ्यावरती कसलेचही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या, तुमच्यासारख्या बाईवरती तर विश्वासच ठेवला नाही पाहिजे. सासूबाई तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्हाला असा काही धडा शिकवला पाहिजे ना बस. आजपर्यंत सगळ्या चुका मी तुमच्या पोटात घातल्या, पण स्वतःच्या सुनेवरती तुम्ही हात टाकायला माणसं पाठवलीत. अहो लाज कशी वाटली नाही तुम्हाला? मान्य आहे तुम्ही मला सून मा-, मानत नाही, पण मी सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे ना. तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात ना, तरी सुद्धा दुसऱ्या स्त्रीवरती तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए उगाच काहीही बोलू नकोस. त्यावेळेला उलट्या हाताची सनसनीत कानाखाली निरूपाच्या बसते आणि आजी निरूपाला बोलते, निरूपा अगं तुझी लायकीच ती आहे. निरूपा तू आज जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि याची शिक्षा मात्र मी तुला देणार. निरूपा आता मात्र तुझा चांगलाच बोजा बिस्तरा आवरते की नाही मी बघ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, येता जाता माझा अपमान करता, मला नाही नाही ते बोलता. सासूबाई तुम्ही माझ्याशी जे काही वागलात ना त्यासाठी मी माफ करणार नाही. तेव्हा सुधाकर राव बोलतात, गप्प बस निरूपा, गप्प बस. अगं लाज वाटते मला तुझी लाज. अगं मला माहिती होतं की तू, तू मीराबद्दल एवढा राग मनात धरून आहेस, पण तू असं काही करशील असं वाटलं सुद्धा नव्हतं.
तेव्हा लगेच आजी म्हणते, अगदी बरोबर बोललीस तू निरूपा, सगळं काही संपल्यातच जमा आहे. कारण मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही निरूपा. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. अगं माझ्या सत्या आणि मीराला त्रास देण्यासाठी एवढ्या खालच्या थराला उतरलीस, अगं लाज कशी वाटत नाही तुला निरूपा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? आणि जर का तुमच्याकडे काही पुरावे असतील ना तर उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. तेव्हा आजी बोलते, निरूपा आज तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणारच. आणि निरूपा या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, मला काहीही फरक पडत नाही सासूबाई, तुम्हाला जे करायचंय ते करा. तेव्हा लगेच मीरा बोलते, आज तर तुम्ही हद्दपार केलीत. त्यावेळेला सत्या बोलतो, अगं जाऊ देत ग मीरा, कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालतेस. आणि तसंही ही बाई कधी सुधारण्यातली आहे का? खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मोठ्यानी निरूपा बोलते, डबल पनवती, अगं तसं पण तू स्वतःला काही शाणी समजतेस का? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मीरा बोलते, बस झालं सासूबाई, अहो नका माझी लायकी काढू. मी काय काय करू शकते आणि काय नाही हे तुम्ही विचारच करू शकत नाही. सासूबाई मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार असते, पण तुम्ही मात्र माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायला ती माणसं पाठवलीत आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. आज तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा आजपासून तुझ्याशी या घरातला कोणताच माणूस बोलणार नाही आणि तुझं तोंड आवरतं घे निरूपा, सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस करा, सगळेजण एवढं माझ्याशी का भांडताय? आणि तसंही मी काहीच केलेलं नाही. हां, मी त्या विक्रांतरावांना सांगितलं होतं की या मीराच्या दुकानावर जाऊन या मीराला त्रास देण्यासाठी, पण हे सर्व करायला मी सांगितलं नाही आणि तुम्ही माझ्यावरती उगाचच आरोप करू नका. तेव्हा सत्यजित निरूपाचा हात धरतो आणि निरूपाला जोरात मीराच्या पायावर ढकलून देत बोलतो, निरूपा आज तर तू माझ्या मनातून उतरलीस. निरूपा मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू प्रत्येक वेळेला माझ्या वाईटात तर जातच होतीस, पण आज तू जे काही केलंस ना त्याच्यामुळे तू माझ्या मनातून कायमची उतरलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, बस झालं, आता हा विषय ताणायचाच नाही. लगेच सुधाकरराव बोलतात, आई मला तर या बाईला घराबाहेर काढावंसं वाटतंय, ही बाई मला या घरातच नको असं वाटायला लागलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, पण हे घर माझ्या मम्माचं आहे, तुम्ही विसरू नका. हे घर माझ्या मम्माचं आहे, मम्माचं, आणि त्यामुळे तुम्ही शांत बसा, तिला या घरातून बाहेर काढण्याचा विचारच करू नका. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पंकज अरे जास्त शहाणपणा करू नकोस, तिच्यासोबत तुला सुद्धा या घराबाहेर काढीन. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज अरे तू गप्प बस ना, कशाला मधी मध्ये बोलतोयस, आणि तसंही तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच काय, जरा गप्प बसशील का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, बघितलंस काय निरूपा, तुझ्यासोबत ही तुझी सून सुद्धा यायला तयार नाही. अगं बघ बघ जरा बघ स्वतःची काय अवस्था झाली ती. निरूपा अगं तुला कळतंय का तुझी काय लायकी आहे ती? निरूपा अगं विचार कर, याच गोष्टीसाठी मी सांग कधीच माफ करणार नाही.
मी तुला.
निरूपा आत्ताच्या आता तू हे घर सोडून जा, नाहीतर मीराची माफी माग. तेव्हा निरूपा बोलते, गप्प बसा हो, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुम्ही सगळ्यांनी मला टार्गेट केलंय का? तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझ्याशी या फंद्यात पडायचं नाही आणि या भाषेत तर बोलायचंच नाही. त्यावेळेला मीरा निरूपाचा हात मुरगळत बोलते, सासूबाई तुम्ही आज माझ्याशी घाणेरडं वागलात आणि त्यासाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. सासूबाई तुम्ही पूर्णपणे माझ्या मनातून उतरलात आणि याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू मला शिक्षा देणार? पहिल्यांदा माझ्यापासून लांब हो, मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. आणि ती मीराला ढकलून देताच आजी मात्र निरूपाचा जोरात हात धरते आणि निरूपाला फरफटत फरफटत नेते आणि घराबाहेर जोरात ढकलते आणि म्हणते, निरूपा आत्ताच्या आता चालती पड आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. निरूपा मला तर तुझी आता इथे गरजच नाहीये. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, आजी प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला निरूपा बोलते, जाऊ देत ना, तुम्ही मला या घराबाहेर नाही काढू शकत. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, तुमचे दिवस भरलेत, माझे नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, आजी जाऊ देत, या माणसांच्या नादी मला लागायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी या निरूपाला घराबाहेर काढलंय, तसंच त्या पंकज आणि देविकाला सुद्धा घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.